नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. फांगुणगव्हाण मोरोशी साकावच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात. वर्षानुवर्षाचा वनवास संपणार, ग्रामस्थांची एकजूट, पत्रकारांच्या पाठपुराव्यामुळे यश. मुरबाड तालुक्यातील शेवटची ग्रामपंचायत असलेली फांगुणगव्हाण ते मोरोशी दरम्यानच्या साकवची अखेरीस वर्क ऑर्डर निघाली आणि प्रत्यक्ष कामाला देखील सुरुवात झाली असून पुढील पावसाळ्यात जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागणार नाही. येथील ग्रामस्थांनी दाखवलेली एकजूट व पत्रकार संजय कांबळे यांनी याचा केलेला यशस्वी पाठपुराव्यामुळे आदिवासी, गोरगरीब विद्यार्थी, वयोवृद्ध, महिला, पुरुष यांचा वर्षानुवर्ष सुरू असलेला वनवास आता संपणार आहे. मुरबाड तालुक्यातील शेवटची आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या माळशेज घाटातील ग्रामपंचायत म्हणून फांगुणगव्हाण ओळखली जाते. येथील साकरवाडी, फांगुणगव्हाण, निरगुडपाडा गावातील विद्यार्थी, वयोवृद्ध, महिला, पुरुष यांना मोरोशी आश्रमशाळा येथे जाण्यासाठी माशाचा ओहोळमधून जीव धोक्यात घालून ये जा करावी लागत होती. काही वर्षापूर्वी येथून एक शाळकरी मुलगा वाहून देखील गेला होता. प्रशासनाने पूल साकवसाठी अर्ज विनंत्या करून थकले, मात्र दाद कोणी घेईना. त्यामुळे गावातील ग्रामस्थांनी स्वखर्चाने या नाल्यावर पूल बांधला आणि त्यांची सोय केली. शासनाच्या नाकर्तेपणाची बातमी पत्रकार संजय कांबळे यांनी विविध वृत्तपत्रे, यस न्यूजच्या माध्यमातून प्रसिद्ध केली. हा विषय सातत्याने मांडला, लावून धरला. वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी यांना भेटून याचा पाठपुरावा केला. अखेरीस 30 डिसेंबर 2024 रोजी या कामाची वर्क ऑर्डर निघाली आणि आता प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे पुढील पावसाळ्यात आम्ही ह्या पुलावरून प्रवास करू. कित्येक वर्षापासून रस्त्याविना सुरू असलेला आमचा वनवास आता संपेल असा विश्वास सुदाम भला, भगवान भला, किरण कारभाळ, भाऊ वाघ, माननीय उपसरपंच रवींद्र भला, नानू मेंगाळ, सदस्या मनीषा कारभळ, राजू भला आदी ग्रामस्थांनी व्यक्त केले. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फांगुळगव्हाण येथील माशाजवळ इथे उभे आहोत. काही दिवसापूर्वी किंवा महिन्यापूर्वी आपण बातमी केली होती की बाबा येथील लोकांनी स्वतःच्या स्वखर्चातून पूल बांधला आणि फांगुळगव्हाण ते मोरोशी असा जाण्यासाठी हा मार्ग तयार केला होता. त्या बातमीची दखल घेऊन शासनाने या गावांसाठी फांगुळगव्हाण, निरगुडपाडा आणि साखरवाडी या गावासाठी जवळजवळ 60 लाखाचा साकाव मंजूर केलेला आहे. त्याची वर्क ऑर्डर 30 डिसेंबर 2024 रोजी निघाली आणि ग्रामस्थांची एकजूट आणि पत्रकार संजय कांबळे यांचा सततचा पाठपुरावा, त्याचं हे यश आहे. आता तुम्ही पाहू शकता की स्वतः इथं काम चालू आहे, खडे आहे, रेती टाकलेली आहे, हा माशाचा ओळ आणि सध्या काम आघाडीवर आहे, काम चालू आहे. या साकावामुळे मोरोशी फांगुळगव्हाण हा रस्ता जोडला जाणार आहे. येथील विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक, महिला यांना हा जवळचा रस्ता निर्माण होणार आहे, त्यांची सोय होणार आहे. हा आपण प्रश्न लावून धरला आणि तो यशस्वीरित्या आपण त्याचा पाठपुरावा केला आणि आज तुम्हाला प्रत्यक्ष पाहायला मिळते की हा रस्त्यासाठी पायटे वगैरे खणून, खड्डा खणून येथे आता साकाव निर्माण केला जाईल आणि याच्यामुळे पुढच्या पावसाळ्यामध्ये येथील ग्रामस्थांना या साकावरून जाण्याचा आनंद मिळेल आणि त्यांचा जो वनवास होता, गेले कित्येक वर्षापासूनचा जो वनवास होता रस्त्या वाचून, तो पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. त्याच्यामुळे फांगुळगव्हाण ग्रामस्थ देखील आनंदात आहेत किंवा समाधान व्यक्त करतायत. त्यांनी शासनाचे तसेच पत्रकार संजय कांबळे यांचे देखील आभार मानलेले आहे. हा पूर्ण परिसर तुम्ही पाहू शकता.